नमस्कार मी मनीषा जयप्रकाश आपण पाहत आहात लोकसंदी न्यूज पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या बांधकाम विभागाच्या वतीने केंद्र शासनाच्या भांडवली गुंतवणूक निधीतून पंधरा कोटी चाळीस लाख रुपयांच्या सुरू असलेल्या शंभर फुटी रस्त्याचे काम सध्या कधी नव्हे ते युद्धपातळीवर सुरू आहे मात्र हे काम चक्क साठ ते त्रेसष्ट फूटच केले जात असल्याचे स्पष्ट दिसत असल्याने आज लोकहित मंच आणि शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने शंभर फुटी रस्त्यावरील शामराव नगर चौकात निदर्शने करत महानगरपालिका प्रशासनाचा निषेध करण्यात आला सदर रस्ता हा शंभर फुटी असतानाही केले जाणारे काम केले हे केवळ साठ फूट रुंदीचे केले जात आहे हे लक्षात आल्याने आज सर्व पदाधिकाऱ्यांनी शंभर फुटी रस्त्यावर माप टाकून मोजमाप करण्यात आले आजूबाजूची अतिक्रमणे विद्युत खांब झाडेही काढण्यात आलेली नाहीत शिवाय कामासाठी माती मिश्रित वापर जास्त करण्यात आला आहे महापालिका प्रशासनाची होणारी डोळे झाक स्पष्टपणे जाणवत असल्याने आयुक्त तथा प्रशासक सुनील पवार यांनी तात्काळ रस्त्याच्या कामास भेट देऊन पाहणी करावी अन्यथा दोन दिवसानंतर काम बंद पाडण्यात येईल असा इशारा लोकहित मंचचे अध्यक्ष मनोज भिसे यांनी दिला आहे यावेळी शहर प्रमुख शिवसेना उद्धव ठाकरे गट विराज बुटाले उपाध्यक्ष शिवाजीराव पाटील सचिव आदित्य ऐवळे शीतल थोरवे अशोक ओतारी यासिन मुल्ला मुबारक कोलार राजेश शिर्टीकर पंकज मुळे रोहित दौंडे निलेश जगदाळे आदी मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते सांगली प्रतिनिधी च सांगलीच्या वतीनं शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या वतीनं आज आम्ही शंभर मीट रोडला आंदोलन केलं की महापालिका प्रशासनानं आम्ही त्यांना विनंती केली ती एक आठ दिवसापूर्वी की मधले डाम आणि झाडांचं जा नियोजन करून रस्ता हे करा म्हणून त्यांनी महापालिकेत कुठलंही यातलं रस्ता पुढे तांबं काढलेलं नाही आणि दुसरं काम म्हणजे महापालिकेला अत्यंत सगळं ठेकेदारा निकृत दर्जाचा हा रस्ता झालेला आहे आणि रस्ता खालीवर पूर्ण झालेला आहे आम्ही महापालिकेला आयुक्त साहेबांनी विनंती करतो की महापालिकेचे कोणतेही शहर अभियंता व शाखा अभियंता इकडे फिरकलेला नाहीत हा रस्ता अत्यंत निकृत दर्जाचा आहे आणि महापालिकेला विनंती आहे की ह्या सदर ठेकेदाराला आधी टाकून त्याचं बिल थांबवं दुसरी गोष्ट राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब हे आठ तारखेला दौऱ्यावर येणार आहे या रस्त्याबद्दल आम्ही त्यांच्या गोष्ट कानावर घालणार आहे आणि इथून पुढे जर झालं नाही तर तीव्र लढ्याचं आम्ही हे आंदोलन करणार आहे अतिक्रमण पण मुक्त झालं पाहिजे अतिक्रमण पण भरपूर आहेत दाममध्ये आहेत तसं काही महापालिका सुद्धा घुटक नाही राहिलं आणि रा आ, आमची महापालिका प्रशासन व आयुक्त साहेबांना सुनील साहेबांना विनंती आहे की तुम्ही शंभर पुढे रस्त्याचं एकदा येऊन पाणी करावं तिथं परिस्थिती काय आहे आत्ता ही आयुक्त साहेबांना आमची विनंती आहे लोकहित मंच योजना आम्ही आत्ता माफी घेतली तर हा रस्ता हा करून भरलेला आहे मग शंभर फुटच आम्हाला रस्ता पाहिजे दुसरं म्हणजे त्या वाहतुकी नियंत्रण ठेवण्यासाठी या ठेकेदाराने कोणतेही दिशादर्शक फलक लावलेले नाहीत उद्या जर अपघात झाला तर हा सदर ठेकेदार जबाब असणार आणि रस्त्यावर पूर्ण माती मिश्रित केले तर माती मिश्रित रस्ता हा दर रस्ता जास्त का टिकणार नाही आमचा आरोप असा आहे की हा निकृत दर्जाचा रस्ता केलेला आहे आणि आयुक्त साहेबांनी याची गंभीर दखल घेऊन गंभीर दखल घेऊन उद्याच्या उद्या आयुक्त साहेबांनी भेट दिली पाहिजे नाहीतर आम्ही तीव्र स्वरूपाचं आम्ही इथं आंदोलन करणार आहे याला जबाबदार कोण असेल तर महापालिका प्रशासन असेल आयुक्त साहेबांनी विनंती आहे की लवकरात लवकर इथं उद्या भेट द्यायला पाहिजे अशी आमची विनंती आहे शंभर फुटी रस्ता कुठंपर्यंत भरतो कसा घेतला शंभर फुटीचं आता माप घेतलं याकडेपर्यंत याकडेपर्यंत त्रेसष्ट फूट भरलेला आहे रस्ता शंभर फूट रस्ता हा भरलेला नाही चुकूच्या पद्धतीने हे सगळं काम गैरकारभार चालू आहे टक्केवारीचा सगळा धंदा महापालिकेत चालू आहे त्याला जबाबदार अधिकारीच आहेत महापालिकेचे असा आमचा थेट आरोप आहे त्यांच्यावर इशारा काय राहणार आहे तुमचा इशारा आम्ही उद्या काम बंद पडणार नाही जर आयुक्त साहेब आले उद्या तर इथं या शंभर मीटर रस्त्याचं आम्ही काम होऊ देणार नाही लोक इतमच्या वतीनं असा आमचा त्यांना गंभीर इशारा आहे